मातीतल्या माणसांची माती होऊ नये म्हणून आयुष्याची माती करणारी माणसे या मातीत जन्माला आली. या मातीचे मोठेपण माणसांना सांगत राहिली. शेतामध्ये राबणाऱ्या माणसांची जाणीव आजच्या पिढीने ठेवायला हवी, असे मत कथाकार आप्पासाहेब खोत यांनी व्यक्त केले. ते नेर्ले येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मल्टीपर्पज हॉलमध्ये आधार फाउंडेशन आयोजित छत्रपती शिवाजी महाराज व्याख्यानमालेत बोलत होते. कथाकथन या विषयावर त्यांनी दोन कथा सादर केल्या. यावेळी आमदार सत्यजित देशमुख, अध्यक्ष सतीश पाटील यांची उपस्थिती होती. नेर्ले येथील डॉक्टर अतुल जयकर पाटील यांना आदर्श धन्वंतरी तर राजवर्धन सुभाष कांबळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. आमदार सत्यजित देशमुख बोलताना म्हणाले, महाराष्ट्राला दिशा देणारे वाचन होत नाही. वाचन करणारी पिढी निर्माण होणे गरजेचे आहे. विचारांना दिशा देण्याचे काम आधार फाउंडेशनची व्याख्यानमाला करीत आहे. आपल्या मुलामुलींच्याकडे लक्ष द्या. त्यांचे आचरण आदर्शवत आहेत का? त्यांचे भविष्य सन्मान देणारे आहे का? याचा विचार आईवडिलांनी करावा. माझा मुलगा मुलगी चुकली तर त्यावर पांघरून घालू नका. यावेळी जिजामाता स्वयंसहायता समूह, अष्टविनायक स्वयंसहायता समूह, पारस स्वयंसहायता समूह आणि गावातील जवान, पोलीस यांच्या कुटुंबियांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सतीश पाटील, संग्राम पाटील, संदीप पाटील, उमेश जांभे, शशिकांत नाईक, भगवान विरकर, संदीप पवार यांचे सहकार्य लाभले. प्राध्यापक अमोल कुंभार यांनी स्वागत केले तर अरुण बनसोडे यांनी प्रास्ताविक केले. हर्षद पाटील यांनी आभार व्यक्त केले. प्राध्यापक विजय लोहार यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी लकी ड्रॉमधून दोन महिलांना पैठणी बक्षीस देण्यात आली. यावेळी सचिन गवारकर, महादेव सावंत, उमेश पाटील, विजय मोरे, विजय निकम, अभिजित कुलकर्णी, हनुमंत कुंभार, अजिंक्य कुलकर्णी, शुभांगी पाटील, हेमंत कारंडे, संदीप कदम आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.